महाराष्ट्र वाहतूक सेना ठाकरे गटाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदय दळवी यांच्या आदेशाने सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र वाहतूक सेनाचे महाराष्ट्र सरचिटणीस सूर्यकांत तांडेल यांच्या मार्गदर्शनाने तसेच राज्य चिटणीस नईम पटेल यांच्या प्रयत्नाने सोलापूर जिल्हा वाहतूक सेना ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी सिकंदर नदाफ यांची निवड करण्यात आली, तर उपजिल्हाप्रमुखपदी रवी पुल्ला यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस सूर्यकांत तांडेल, राज्य चिटणीस नईम पटेल यांच्या शुभहस्ते देण्यात आले. महाराष्ट्र वाहतूक सेनेचे नूतन सोलापूर जिल्हाप्रमुख सिकंदर नदाफ, उपजिल्हाप्रमुख रवी पुल्ला यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन निवडीबद्दल शुभेच्छा दिले. या बैठकीस अब्दुल्ला शेख, जाबीर शेख, मोसीन धोटेकर यांच्यासह वाहतूक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
चला, तुम्ही आता तिकडे जा, तुम्ही इकडे, तुम्ही इथे सांगा, तुम्ही इकडे. हे तुला दिसतंय ना?